वस्तू आणि सेवा कार्यालयातील राज्यकर अधिकारी महिलेस 3000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलाय. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालती कठाळे असं गुन्हा दाखल केलेल्या राज्य अधिकाऱ्याचं नाव आहे. याबाबत एका व्यावसायिकानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. तक्रारीची पडताळणी करण्यात आल्यानंतर बुधवारी सायंकाळी वस्तू आणि सेवा कर कार्यालयात सापळा लावून कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदारानं पत्नीच्या नावाने जीएसटी क्रमांक मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर केला होता. अर्ज राज्यकर अधिकारी मालती कठाळे यांच्याकडे प्रलंबित होता. त्यानंतर कठाळे यांनी तक्रारदार व्यावसायिकाशी संपर्क साधून त्याला जीएसटी कार्यालयात बोलावून घेतले. जीएसटी क्रमांक देण्यासाठी 3000 रुपयांची लाच मागितली. तक्रारीची पडताळणी करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं सापळा लावून कठाळे यांना 3000 रुपयांची लाच स्वीकारताना पकडलंय. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अतिरिक्त अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक नितीन जाधव आणि पथकानं ही कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक प्रसाद लोणारे तपास करीत आहेत.